दिसतायत वलीला. आणखीन हा हे वल.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? म्हणजे मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो तो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कालच आपण मित्रांनो गावी आलो. म्हणजे आपल्या व्हिडिओ बऱ्याचशा मित्र लेट येतात. गावाला आल्यानंतर नेटवर्कचा खूप इश्यू असतो. मुंबईला मित्र दोन तीन दिवस गेलेलो गेलो मुंबईला दोन तीन दिवस गेलेलो, जरा काम होतं, तर येताना गाडीसुद्धा घेऊन आलो. तर आता गावी आलो आहे, तर गावचं वातावरण म्हणा तर आपण एक हप्त्यापूर्वी मित्रांनो मुंबईला गेलो, तेव्हा एक हप्त्यानंतरला गावी आल्यानंतर आपला जो गावचा निसर्ग ते चेंज कसा आला बघा पूर्णपणे. बघा, आपण एक हप्ता अगोदर होता तेव्हा पूर्ण मित्र सुकलेलं गवत होतं, आता मस्त हिरवे हिरवे मित्र पूर्ण निसर्ग आता हळूहळू मित्रांनो नटत चालला आहे. तर असं मित्रांनो आता पावसाने सुरुवात केली, आता हळूहळू पाऊस पण पडतो आहे. कंटिन्यू पाऊस नाही, पण मध्ये मध्ये येते, मध्ये मध्ये जाते पाऊस. तर पावसाला सुरुवात झाली तर आपल्या शेतीच्या कामाला मित्रांनो सुरुवात होते. तर पावसाने आता सुरुवात केली तर म्हटलं मागेच पेरणी आली, पाऊस पडायच्या अगोदर मित्रांनो पेरणी करतात. तर आता पेरणी आली तर थोडासा मित्रांनो रुजवा झाला आहे. म्हणजे रुजवा आपण जिथं भात पेरलेला तिथं भात मी व्हिडिओ काढलेला पे भात पेरणी वगैरेची, तर भात पेरलेला, तर भात पेरल्यानंतर थोडासा रुजवा म्हणजे थोडासा जो तुम्हाला गवत दिसतोय तसं मित्रांनो जिथं आपण नांगरलेला भात पेरलेला त्या पेरणीवर थोडं थोडं मित्रांनो तो भात उगवला आहे. तर आज व्हिडिओ कशासाठी काढतोय, तर मागे आपण मित्रांनो भात पेरणीची व्हिडिओ केलेली आहे, त्याला वर्ष होत असेल, त्याला आता एक वर्ष होत असेल, तिला चांगले व्ह्यूज गेले तिला. तर आणि आज आपण जी व्हिडिओ काढतोय आज बेर म्हणजे आपण मित्रांनो भात पेरणीनंतर आपण बेर करतो, म्हणजे आपले जे बाकीचे चोंडके जिथं आपण भात पेरतो त्या मित्रांनो त्याच्या आजूबाजूचे चोंडे असतात, रिकामे चोंडे, तेव्हा मित्रांनो आपण नांगर फिरवतो. लावणीच्या अगोदर आपण नांगर फिरवतो, त्याला बेर म्हणतात. तर ते का करतात, कारण ते आपले चोंडे असतात त्यामध्ये गवत जास्त उगवू नये आणि भात लावताना आपल्याला जास्त प्रॉब्लेम नका यायला, त्यामुळे मित्रांनो ती बेर करतात. तर आज ती बेर आहे, तर तिकडेच चाललो आहे आपण. आपला समोर मित्रांनो हरी आहे, त्यांचं घर आहे, त्यांच्या मित्रांनो आज बेर आहे त्यांचं, तर त्यांच्या मित्रांनो एकच चोंड आहे, तर ते आता तिथे बेर करतात, तिकडे आपण चाललो आहे. तर चला आता पाऊस पावसाला सुरुवात झाली तर गावाकडे मित्रांनो शेतीच्या शेतीच्या कामाला सुरुवात झाली. आता शेतीची कामं म्हणा किंवा आपण आपल्या घराच्या आजूबाजूला झाडं बिडं लावतो, का काकड्या म्हणा, काटकणा म्हणा, असं प्रत्येक पळवळ वगैरे असं प्रत्येक आपण गावाला साईडला आपली जागा जमीन असते तर तर तिथं मित्रांनो आपण भाज्या लावतो. तर आता प्रत्येकजण आता भाज्या प्रत्येकजण आता भाज्या वगैरे लावणार. चला आता आपला जर नांगर धरला आहे तर तिकडे जाऊन बघूया आपण. चला आता काय काय ठिकाणी पाऊस एवढा पडला काय त्या लोकांनी चढणीचे मासेसुद्धा पकडले. अजून आपल्याकडे तर पाऊस तेवढा आला नाही, मग अजून तेवढ्या प्रमाणात अजून पाऊस आला नाही आपल्याकडे. तर काही दिवसात तेवढा पाऊस पडेल आणि आपल्याला मासे भेटतील. पाऊस कसा मित्रांनो लेट लेट येतो ना, तर काय काय खालच्या ठिकाणी, आम्ही जरा वरच्या पट्ट्यामध्ये राहतो तर पाऊस जरा लेट येतो आपल्याकडे. आणि पहिला निसर्ग कसा होता आणि आजचा निसर्ग बघा कसा आला आहे, मस्त मस्त हिरवंगार निसर्ग झाला आता.
तर हे बघा मित्रांनो, आता इथं पेरणी केली, तर ह्या पेरणी केल्यानंतर इथं थोडासा भात बघा उगवला इकडे, थोडासा रुजव झाला इथे आणि इथं नांगर धरला आहे. तर बेर करताय ना हो, बेर का काय करतात, फोड करतात, नंतर बेर करतात का? पहिली पहिली फोड नंतरला बेर. हे एवढं आव्हान आहे दोघांना लागतं, घट लावत असाल. मग आता भात लावण्यास सुरुवात कधी, महिना लागेल? पाऊस तर पडायला पाहिजे तेवढा. पाऊस पडल्यावर डिपेंड करतो, पाऊस पडला तर भात लावण्यास सुरुवात करून पंधरा वीस दिवसामध्ये, नाहीतर पावसाने जर दगा बी दिला तर थोडा लेट होईल लावायला भात लावणी. बऱ्यापैकी रुजव झाला आहे बघा, तो थोडाफार उगवला, थोडासा भात जो पेरला तो. आणि हा पण आगा चवाडीतला ना वा भाजी पेरले, कसली भाजी, कसली माठ. तर मित्रांनो आता मगाशी तुम्हाला बोललो मी की आता बेर करतात, बेर नाही तर मित्रांनो आता जो आपण भात पेरणी केल्यानंतर नंतर पहिली आपण फोड करतात, म्हणजे हा चोंड आहे मित्रांनो, ह्याचा फोड करतात, म्हणजे भात लावा लावणी लावणीच्या अगोदर एक पहिली फोड, नंतरला बेर करतात. मगाशी तुम्हाला बेर बोललो, बेर करणार असं बोललो, तर आपल्याला थोडीफार एवढी माहिती नाही, पण आपण सर्व गोष्टी जाणून घेतो. आपल्या ज्या शेतीच्या बा शेतीच्या बाबतीत जेवढ्या पण गोष्टी आहेत, जेवढ्या पण शिकायला भेटतात तेवढं पण शिकून घेतो आहे, कारण पुढे आपल्याला उपयोगी येणार. कारण आपला फ्युचर प्लॅनिंग मित्रांनो थोडं वेगळं आहे. प्रत्येक शेतीच्या बाबतीमध्ये आपण काही ना काहीतरी प्रत्येक गोष्ट आपण शिकून घेतो आहे, जे जे आपल्याला शिकायला भेटतं. आता मित्रांनो पहिली फोड करतात, नंतरला काही दिवसांनी परत बेर. किती दिवसांनी बेर करतील हो?
आता थोड्या दिवसांनी करायची.
एक हप्त्यानंतरला, सात आठ दिवसानंतर परत बेर करणार. तर आता फोड करतात, म्हणजे जो चोंडा असतो भात कापलीनंतर त्याच्यावर नंतर नांगर कधी फिरून असतो, पूर्ण जमीन कडक झाली असते, मग तेव्हा नांगर फिरवतो, म्हणजे जरा भुसभुस जमीन होते. आणि साईडला पहिले कोपरा घेतो, जेव्हा नांगर फिरतो आपला त्या पूर्ण कोपऱ्यामध्ये घुसत नाही. मशीन ज्या ट्रॅक्टरची मशीन असते ती तर ती पूर्ण कोपरा बिपरा सर्व घेते, पण आपण जेव्हा नांगर नाही घेतो, नांगराने मित्रांनो असं बांध घ्यायला लागतं आपल्याला. हां, कोपऱ्यात बाई घुसत नाहीत. <laughs> तर असे छोटे साईडला साईडला बांध घ्यायला लागतात, तिथं कोपरा मग असं बांध घ्यायला लागतो, तर ते घेतात आता.
नाही मला त्या घाशी आहे. हा ना जाडसा होईल चांगला. कुठला? ह्या ह्याच्यात ह्याच्यात नाही सर होईल. हवा नाही होईल. हवा नाही होत. महाराज पाऊस घोंगावतोय पण रात्रीचा लागाय पाहिजे, मच्छर जाम खाते. त्याला रात्र काय झोपून ना दिलाय.
तर मित्रांनो आता खालचा म्हणजे चोंडा झाला इथं नांगरून बघा, ह्याची फोड करून झाले. आणि हा दाडसा मित्रांनो इथं भात पेरला आहे आणि छोटीशी इथं जागा होती बघा, इथं थोडं आता नांगरतायत. लोकांची आता फोड झाली, आता काही दिवसामध्ये बेर पण होईल. जेवढा मित्रांनो आपल्याला शिकता येईल तेवढा आपण शिकायचा प्रयत्न करतोय, कारण आपल्याला पुढे उपयोग येणार आहे. आणि आपण व्हिडिओ बनवतोय तर ज्यालाही कुणाची इच्छा असेल का कोण कुणाचं काही मुडी सर्व मुडी माणसं असतात ज्यांना कुणाला शेती करायचं मला तर वाटत नाही कोण करत ह्या पुढच्या पिढीच्यामध्ये. ही पिढी लास्टची पिढी असावी आणि जी ज्यांना आवड आहे ते लोकं करतात ते करणार आणि ते आयुष्यभर करणार. आणि असं हजारातला मित्रांनो एक एक ना एक तरी असणार जो शेती करणारच आयुष्यभर. तर मला जेवढं काय शिकायला भेटतं तेवढं शिकतोय मी आणि पुढं भविष्यात कामाला येईल माझ्या. तर मित्रांनो आता मस्तपैकी आता भात पे फोड करत होतो, तितक्यामध्ये आता फोड करता करता पाऊस पण आला बघा. तुम्हाला दिसत असेल आता पूर्ण पाऊस पूर्ण पाऊस पडलाय. तिथं बैल ठेवले उभे केलेत, कारण पाऊस पडला म्हणून जरा बैलांना तिथं उभे केले. आणि तो फोड करता करता मध्येच पाऊस आला. पाऊस पाऊस कसा मित्रांनो कंटिन्यू नाही, मध्ये मध्ये ऊन होते, मध्ये मध्ये पाऊस येतोय. जो जोपर्यंत निसर्ग आपल्यावर आहे तोपर्यंत आहे सर्व. पाऊस जर असा चांगला कंटिन्यू राहिला तर मध्ये पाऊस मध्ये कमी पाहिजेच, म्हणजे कंटिन्यू पाऊस पडायला नको, कारण पाऊस पडला कंटिन्यू तर आपल्याला बेर आपण जी फोड करतो ती फोड आणि नंतर जी आपण बेर करतो ते दोन्ही काय आपल्याला करायला भेटणार नाही. मस्त मित्र पाऊस सुरू झाला आहे आणि आपण आता वाड्याची चालू आहे बघ इथं वाड्यात बरं होय होय इथे नांगरतात, थोडंसं जागा आहे. मग ते झाल्यानंतर फोड होऊन जातं, नंतर दोन तीन दिवसांपरत मग पाच सहा दिवसांपरत नंतर बेर केले जाईल. आणि आता मस्त पाऊस पडतोय गावाला, आता वातावरण तर चेंज झालं पूर्ण, मस्त थंड वातावरण झालं आहे. कारण मे महिन्यामध्ये पूर्ण उन्हाने एवढी वाट लावली ना, कारण घरी राहायची इच्छा नव्हती, घरी राहायचं बाहेर राहायचं तर समजत होतं, कारण खूप गरम व्हायचं होतं मे महिन्यामध्ये. तर जर आता पाऊस पडतोय मध्ये मध्ये जरा थंडावा वाटतंय, मस्त वातावरण झालं आता हिरवगार आता वातावरण, आजूबाजूचा परिसर पूर्ण एकदम हिरवगार झाला आहे. तर आता मित्रांनो गावची लाईफस्टाईल जगण्याची जी मजा आहे ना ती वेगळीच मजा आहे. तर आता बरेचसे व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतील आपल्या चॅनलवरती. आता पावसाच्या वातावरणामध्ये बरेचसे व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतील. तर व्हिडिओला व्हिडिओ बघत राहा, तुमचं प्रेम चांगल्या तऱ्हेने भेटतं आपल्या व्हिडिओना, बरं वाटतंय, तुमचे प्रतिसाद चांगला भेटतंय आणि आपल्या गावाचे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचव पोहोचवण्याचा प्रयत्न मी करतोय. तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ तर थांबूया. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटू अशा एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.